नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी ढाबा स्टाईल पनीर बटर करून दाखवणार आहे. त्यासाठी मी ती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये उभा लांब लांब चिरलेला कांदा घालून एक दोन मिनटं छान परतून घेऊया. नंतर आलं लसूण पण याच्यातच घालायचं आहे. दोन मिनटं परतून झाल्यावरती आलं लसूण पण आपण घालूया आता याच्यामध्ये. नंतर तो पण छान एक दोनच मिनटं परतून घ्यायचा आहे. मग चिरलेला उभा उभा चिरलेला असा टोमॅटो पण त्यात घालायचा आहे. सगळा अगदी हे तेल सुटोस्तोपर्यंत छान दोन दोन मिनटावरती परतून घेत जायचं आहे. म्हणजे त्याला तेल पाण्याचा अंश कमी होऊन तेल सुटत जाईल. शिजत आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता अजून एक पाच मिनटं आपल्याला लागणार आहेत. आपण आणि एक पाच मिनटं ठेवूया. तोपर्यंत मी तिकडं मटार उकळत ठेवले होते आणि याच्यामध्येच आपण काय घालायचं आहे, काजू घालायचे आहेत. म्हणजे वेगळी काजू भिजत ठेवून त्याची ग्रेव्ही काढायची गरज नाही, याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. आता आपलं सगळं हे भाजून झालेलं आहे. मी ते छान थंड जरा मिक्सरमध्ये काढून ठेवते आहे. थंड झाल्यावरतीच मी मिक्सर करणार आहे. ते पूर्ण सगळं आपण भा त्याच्या मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यावरती आपण हे असं वाटून घेतलेलं आहे. वाटलेलं हे परत त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे मी आणि दोन चमचे तेल घालून परत त्याच्यामध्ये सगळं आपण जे वाटून घेतलं होतं मगाची ते वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. ह्या पदार्थाला तेल जरा सारखा लागतो, तेलाचा पदा वापर होतो या पदार्थाला, पण चव मात्र भन्नाट लागते. इथं मी मसाला घेतला आहे, किचन किंग मसाला, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हा जरासा मी घरगुती टच देण्यासाठी गोडा मसाला घेतला आहे. मी त्या चमच्यानं सगळे पदार्थ घेतलेले आहेत. आता आपण सगळे मसाले घालूया याच्यामध्ये. त्यानंतरनं चवीनुसार मीठ पण घालूया याच्यामध्ये, म्हणजे शिजायला मदत होईल, ग्रेव्ही शिजायला मदत होते. आता आपण हे सगळं परतून घेऊया. हे परतून पूर्ण याला तेल सुटोस्तोपर्यंत अथवा त्याचा रंग चेंज होतोपर्यंत आपण हे असंच दोन दोन मिनिटाला छान परतून घ्यायचं आहे. तेलाचा अंश सुटोस्तोपर्यंत परतून घ्या हे सगळं. गरम मसाल्यामध्ये घात तेलामध्ये घातल्यावरती जो वास खमंगपणा येतो तोच भाजीला येणार आहे. आता आपण इथे एक तव्यावरती तेल घालून त्याच्यावरती पनीरचे क्यूब घातले आहेत. ते एका साईडनं भाजले की परत दुसऱ्या साईडनं असं भाजायचं आहे. असे करून सर्व क्यूब्स भाजून घ्यायचे आहेत.
आणि नंतर आपण हे सगळं भाजून झाल्यावरती बघत असाल एका साईडनं लाल झालं, एका साईडनं पांढरा आहे. आता भाजून झालेला आहे. इकडं तोपर्यंत तेलाचं तवंग ह्याला आलेला आहे भाजीला. आपण याच्यामध्ये आता काय करायचं आहे, मी जे मटारसाठी पाणी उकळत ठेवलं होतं तेच पाणी तसंच ठेवलेलं आहे, तेच पाणी यामध्ये मी घालत आहे. ह्या पंजाबी ग्रेव्हीला गरम पाणी घालणं फार जरुरीचं आहे, कारण याची ग्रेव्हीचं तापमान कमी करून द्यायचं नाही. जर गार पाणी घातलं तर त्याचं तापमान कमी होतं, म्हणून गरमच पाणी घालायचं आहे. म्हणजे तेलाचा तवंगसुद्धा चांगला येतोय, तेलाचं चव चांगली येते. आता इथं आपण पनीर आणि जे मटार आहे ते आपण यामध्ये घालत आहोत. तुम्ही याच्यामध्ये ढबू मिरची पण घालू शकता किंवा काजू तेलातून काढून घालू शकता, असे सगळे पदार्थ घालू शकता. आता हे जरासं ग्रेव्ही मला काय होते आहे, घट्ट वाटते आहे खूप, जरासं जरा अजून जरा उकळून ते हे होणार आहे म्हणून ते घट्ट वाटते आहे. मी गरम पाणी आणि थोडंसं करून याच्यामध्ये घातलेली आहे. एक दोन मिनटं आपण ही ग्रेव्ही आता झाकून ठेवायची आहे, म्हणजे चांगलं उकळून आपल्याला ह्याची चव चांगली येते, पण जास्त उकळलं पाहिजे जरासं हे. त्यासाठी मी याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवत आहे. तुम्ही बघत असाल झाकण ठेवून झालं आहे. आता पाच मिनिटांनी आपण हे काढून बघूया. वाव, किती छान उकळी आली आहे बघा, त्याला मस्त दिसतंय. तेच तुम्ही पाणी जर घातला नसता तर ते सगळं खाली लागून गेली असती ग्रेव्ही, पण असं होणार न होणंही होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये गरम पाणी जरासं घातलेलं आहे. परत एक दोन मिनिटांनी झाकून मी परत काढलेली आहे. तर आपला हा पदार्थ झालेला आहे, धाबा स्टाईल paneer matar masala. भाजी नसेल तेव्हा झटदिशी होणारी ही रेसिपी आहे. मैत्रीण करून पहा, साध्या चपातीबरोबर ही ग्रेव्ही असल्यामुळं छान लागते, पुरीबरोबर पण छान लागते, करून पहा. धन्यवाद.